तुळस माता महापतिव्रता माझ्या अंगणात, घालिते पाणी लागते चरणी, पूर्ण करावे मनोरथ. बाई ग पूर्ण करावे मनोरथ. तन मन काया अर्पण केले ग तुझ्या चरणावर, बाई ग तुझ्या चरणावर. तुळस माता महापतिव्रता माझ्या अंगणात, घालिते पाणी लागते चरणी, पूर्ण करावे मनोरथ. बाई ग पूर्ण करावे मनोरथ. घालिते पाणी लागते चरणी, पूर्ण करावे मनोरथ. करीते तप लागू दे झोप मला आनंदात, करीते तप लागू दे झोप मला आनंदात. तुळस माता महापतिव्रता माझ्या अंगणात, घालिते पाणी लागते चरणी, पूर्ण करावे मनोरथ. बाई ग पूर्ण करावे मनोरथ. ब्रह्मा विष्णू शंकर तुझला जोडितात हात, बाई ग जोडितात हात. तुळस माता महापतिव्रता माझ्या अंगणात, तुळस माता महापतिव्रता माझ्या अंगणात, घालिते पाणी लागते चरणी, पूर्ण करावे मनोरथ. ब्रह्मा विष्णू शंकर तुझला जोडितात हात, बाई ग जोडितात हात. 33 कोटी देव तुझला जोडितात हात. तुळस माता महापतिव्रता माझ्या अंगणात. ब्रह्म विष्णू शंकर तुझला जोडितात हात. कार्तिक मासी लग्न लाविले मोक्ष दारात, कार्तिक मासी लग्न लाविले मोक्ष दारात. तुळस माता महापतिव्रता माझ्या अंगणात, घालिते पाणी लागते चरणी, पूर्ण करावे मनोरथ. बाई ग पूर्ण करावे मनोरथ. तुळस माता की जय.